नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शरद पवारांना मोठा धक्का देत थेट माजी आमदारच फोडला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून राष्ट्रवादी शरद पवार गटासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान राज्याच्या राजकारणात गेल्या काही काळापासून मोठ्या घडामोडी घडत आहे. अनेक नेते पक्षांतर करत असताना दिसत आहे. अशातच आता धाराशिव जिल्ह्यात शरद पवार गटाला धक्का बसला असून शरद पवार गटाच्या आणखीन एका माजी आमदारानं अजित पवारांच्या राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे. दरम्यान त्यानुसार आज दुपारी मुंबईमध्ये हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न होणार आहे. याबाबत स्वतः या माजी आमदारांनी माहिती दिली आहे. दरम्यान धाराशिव जिल्ह्यामधील शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दरम्यान धाराशिव जिल्ह्यातील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी आमदार राहुल मोटे हे आपल्या असंख्य कार्यकर्ते आणि समर्थकांसह उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती स्वतः त्यांनी दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश कार्यालय मुंबई येथे या असंख्य कार्यकर्ते आणि समर्थकांसह राहुल मोटे हे अजित पवारांच्या उपस्थितीमध्ये जाहीर पक्षप्रवेश करणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार भूमपरांडा वाशी विधानसभा मतदारसंघ हा राहुल मोटे यांचा मतदारसंघ आहे. यांचे कार्यकर्ते या ठिकाणी मोटे यांचं चांगलंच वर्चस्व आहे. त्यामुळे त्यांचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि समर्थक पूर्णपणे त्यांच्यासोबत अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहे. या पक्षप्रवेशासाठी कार्यकर्ते मुंबईला रवाना झाले असून प्रचंड मोठं शक्तीप्रदर्शन करत मोटे देखील मुंबईला रवाना झाले आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे परभणीचे जिल्हाध्यक्ष आणि माजी आमदार बाबाजानी दुर्राणी आता काँग्रेसच्या वाटावर असल्याची माहिती समोर आली आहे. येत्या 7 तारखेला ते मुंबईमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. दुर्राणी यांच्या समर्थकांकडून 7 तारखेला काँग्रेस पक्षप्रवेश होणार असल्याचं सांगण्यात येत आहे. एवढंच नाही तर या संदर्भात बॅनर आणि पोस्टर देखील मतदारसंघामध्ये लावण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे एकाच हप्त्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाला दोन मोठे धक्के बसणार असल्याचं चित्र स्पष्ट होत आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.